शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातील मुख्य आरोपी जयदीप आपटे याला आज पोलीस कस्टडीतनं त्याची न्यायालयीन कस्टडीत मुक्त झाली खरंतर गेल्या नऊ दिवसापूर्वी जयदीप आपटेला पोलिसांच्या आणि सरकारच्या संगमताने या ठिकाणी अटक झाली होती आणि ही अटक एकमेकाला एकमेकांची संगमत असल्याने ही अटक होती परंतु गेल्या नऊ दिवसामध्ये पोलिसांनी जयदीप बापटेकडून कुठली माहिती गोळा करू शकली नाही हे खरं तर पोलिस खात्याचा अपयश म्हणण्यापेक्षा पोलीस खात्याचं संगमत आहे खरं तर बांधकाम विभागाच्या भ्रष्टाचारामुळे पुतळा कोसळला आणि त्यानंतर बांधकाम विभागाला गृह खात्याने पाठीशी घातल्याचा आजचा हा प्रकार म्हणजे गृह खात्याने पाठीशी घातल्याचा हा प्रकार आहे त्याचबरोबर जयदीप आप आपटेला तर हे टेंडर कोणी दिलं या टेंडरमध्ये जयदिवाट आपटेची कोणाशी ओळख होती जयदीप आपटेला हिचे पैसे कसे मिळाले त्याचे त्यांनी पैसे कसे डिस्ट्रीब्यूट केले ह्याचा कुठलाही तपास पोलिसांनी केला नाही आणि त्यामुळे आमच्यासारख्या शिवप्रेमीने खरं तर ही छत्रपतींचा अपमान आहे पुतळा पाडला पडल्यानंतर हा एक अपमान झाला आणि दुसरा पोलिसांनी कुठलाही तपास न करता जयदीप आपटेलसारख्या आरोपीला पोलिसांनी संगमताने सोडून देण्यासारखा हा प्रकार आहे त्यामुळे त्याचा आम्ही तीव्र असा निषेध करतो